अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या पंचवीस जूनला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेले आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील तितकंच असतं. जेव्हा मंगळवारी चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि त्याच चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. ज्या स्त्रियांना, पुरुषांना, ज्या व्यक्तींना जर प्रत्येक महिन्यामध्ये जी चतुर्थी येते या चतुर्थीचं व्रत जर करायला सुरुवात करायची असेल तर अंगारक चतुर्थीपासून हे व्रत जे आहे तर ते सुरू केलं जातं. या दिवशी आपल्याला व्रत करून प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी येते तर त्या चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. चतुर्थी हा दिवस साक्षात गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे अतिशय सर्वांचेच लाडके दैवत आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत आहे. सर्वप्रथम पूजनीय त्यांना मानलं जातं. अंगारकी संकट चतुर्थी म्हणजेच संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करतो त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पांची विशेष कृपा राहते. श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात. त्याच्या जीवनात मंगल गोष्टी ज्या आहेत तर त्या घडवून आणत असतात आणि त्या व्यक्तीला प्रत्येक कामात कार्यास यश जे आहे तर ते मिळवून देत असतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही. त्यांचे सर्व संकट जे आहे तर ते गणपती बाप्पा स्वतःहून दूर करत असतात. इतकं महत्त्व या व्रताला दिलं जातं. जर तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचं व्रत करायला जमत नसेल तर तुम्ही फक्त या अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तर तुम्हाला संपूर्ण महिन्यामध्ये येणाऱ्या संकट चतुर्थी असतात तर याचं व्रताचं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळत असतं. या दिवशी व्रतासोबतच आणि गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही विशेष उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे पाच उपाय सांगणार आहे. आपल्याला या पाचपैकी जमेल तो उपाय या दिवशी करायचा आहे किंवा तुम्ही पाचही उपाय केले तर अतिशय उत्तम, याचं तुम्हाला खूप जास्त पटीने फळ जे आहे तर ते मिळेल. तर असे कोणते पाच उपाय आहेत? त्याचबरोबर बाप्पांसमोर आपल्याला एक विशेष असा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. आपली अडलेली कामे जी आहेत तर ते देखील पूर्ण होतात. सर्व संकटांचा नाश होतो. म्हणून हा दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्येच गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. असा कोणता दिवा लावायचा आहे, कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि आपण या तिथीवर काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होतं.
जर तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, तुम्ही कोणतेही कामं करायला जात असेल आणि ती कामं तुमची पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला कामांमध्ये अपयश येत असेल, मग तुम्ही एखादी नोकरीचा इंटरव्ह्यू द्यायला जात असेल, गेल्यानंतर ती नोकरी तुम्हाला मिळत नसेल किंवा तुम्ही एखादी महत्त्वाची डील करायला जात असेल परंतु ती डील जी आहे तर ती तुमच्या बाजूने चांगली होत नसेल, किंवा मुलं आहेत तर मुलं जेव्हा एखादी पेपर द्यायला जातात, एक्झाम द्यायला जातात, त्यावेळी मुलांना यश मिळत नसेल तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, अंगारकी चतुर्थी आहेत, हा दिवस खूप मोठा आणि शुभ आहे. या दिवशी जर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात किंवा गण एखाद्याच्या घरी तुम्ही गेले, तिथे बाप्पांवरती कुणी अक्षदा अर्पण केलेल्या असेल तर ते अक्षदा जे आहेत तर ते तुम्हाला घरी आणायचे आहेत. मंदिरामध्ये कुणी अर्पण केलेल्या असेल तर तिथून त्या अक्षदा त्या तुम्हाला उचलून घरी आणायच्या आहेत, त्याची एक पुडी बांधायची आहे आणि ही पुडी नेहमी आपल्या पर्समध्ये आपल्यासोबत आपल्याला ठेवायची आहेत. जेव्हा तुम्ही महत्त्वाची कामं करायला जातात तेव्हा ती पुडी सोबत असल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल, आपले सर्व कामं जे आहेत तर ते मार्गी लागतील. तर हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय मुलंही करू शकतात, मोठे व्यक्ती जे आहेत तर ते स्वतः आपल्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या मंगळवारपासून एकवीस दिवस तुम्हाला बाप्पांना एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक दुर्वाला तीन दल असतात, अशा तीन दलाच्या किंवा पाच दला दलाच्या ज्या दुर्वा असतात तर एकवीस दुर्वांची जोडी तुम्हाला बाप्पांना अर्पण करायची आहेत. या दुर्वा अर्पण करताना बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या नाहीत. दुर्वा या बाप्पांनी ग्रहण केल्या होत्या, सेवन केल्या होत्या आणि दुर्वा या ज्या आहेत तर ह्या अमृतासमान आहेत. यामुळे दुर्वा बाप्पांच्या हातात अर्पण करायच्या आहेत किंवा त्यांच्या डोक्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. एकवीस दिवसाच्या आतच तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती शंभर टक्के बाप्पांच्या कृपेने तुमची नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर आपल्याकडे धन संपत्ती पैसा हा कायम टिकून राहावा, लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहावी यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना सव्वा किलो बुंदीचे लाडू किंवा सव्वा किलो मोदक जे आहेत तर ते बाप्पांना अर्पण करायचे आहेत. प्रत्येकाच्या गावात शेजारी एकतरी गणपती बाप्पांचं मंदिर हे असतंच, तर तुम्हाला हे लाडू किंवा मोदक घेऊन बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हे जे पदार्थ आहेत तर हे तुम्हाला प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. बा या दिवशी अनेक जे गणेश भक्त आहेत तर ते मंदिरामध्ये दर्शनाला येत असतात, तर अशा वेळी आपण जे लाडू किंवा मोदक देणार आहेत तर ते सर्वांना प्रसाद म्हणून भेटतील आणि यामुळे बाप्पांची कृपा जी आहे तर ती आपल्यावरती प्राप्त होईल आणि यामुळे आपल्याकडे असणारी लक्ष्मी, पैसा, धनसंपत्ती जी आहे तर ती कायम टिकून राहील. पहा, माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असते. आज आपल्याकडे खूप पैसा संपत्ती आहे आणि आपण कुठली सेवा केली नाही किंवा कुठले काही उपाय केले नाही तर ही लक्ष्मी जी आहे तर ती आपल्याकडे टिकूनच राहील असं नाही. लक्ष्मीला टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला काही प्रभावी सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात आणि यामुळे आपल्याला ही जी सेवा आहे तर ही करायची आहेत. यामुळे आपल्याकडे असलेली लक्ष्मी ही कायम टिकून राहील, त्यामध्ये वाढ होईल पण ती कधीही कमी पडणार नाही.
म्हणून हा एक उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलांचा हट्टीपणा कमी होण्यासाठी, चिडचिडेपणा कमी होण्यासाठी, मुलांची बुद्धी ही तल्लख होण्यासाठी, मुलांचा अभ्यासात मन लागण्यासाठी, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, या चतुर्थीपासून दररोज तुम्हाला मुलांच्या हातून गणपती बाप्पांना एक शेंदुराचा टिळक तुम्हाला लावायचा आहे. शेंदूर आणायचा आहे आणि मुलांना आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही असतेच, तर एक टिळक जो आहे तर तो मुलांच्या हातून गणपती बाप्पांना शेंदुराचा टिळक लावायचा आहे. शेंदूर हा बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि हा उपाय जो आहे तर तो मुलांच्या प्रगतीसाठी खूप प्रभावी मानला जातो. जे मुलं हे उपाय करतात त्या मुलांवर बाप्पांची विद्येची कृपा होत असते आणि त्या मुलांची विद्या जी आहे तर ती वाढत असते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्तासोबतच विद्येचे आणि ज्ञानाचे देवता देखील आहे. तसेच आई वडिलांनी या दिवशी मुलांसाठी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक लाल रंगाचा धागा जो आहे तर तो आणायचा आहे. जो धागा आपण हातामध्ये बांधतो तर तो एक तुम्हाला लाल रंगाचा धागा आणायचा आहे आणि हा धागा तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांच्या समोर बसायचा आहे आपल्या देवघरासमोर. आणि देवघरासमोर बसल्यानंतर ना हात तो धागा जो आहे तर तो उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, मूठ बंद करायचे आहेत आणि नंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्रास तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि हा धागा तुम्हाला मुलांच्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. हा धागा मुलांच्या हातामध्ये बांधल्यानंतर ना मुलांवर कोणतेही वाईट संकट विघ्न हे येणार नाही आणि मुलांचे प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. म्हणून हा एक उपाय तुम्हाला मुलं आणि मुली या सर्वांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदाची फुलं हे अतिशय प्रिय आहेत. तर या दिवशी बाप्पांना पाच फुलं आणि पाच एकवीस दुर्वांच्या ज्या पाच जुड्या असतात तर या पाच जुड्यांची आणि पाच फुलांची तुम्हाला माळ करून बाप्पांना अर्पण करायची आहे. यानंतरनं एक दिवा या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पा हे असतात तर त्यांच्यासमोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावताना तुम्ही कुठल्याही धातूचा हा दिवा घेऊ शकता. दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप या दिव्यामध्ये घालायचं आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापूर टाकायचा आहे. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. तूप संपली किंवा काही कारणाने दिवा विझला तर पुन्हा दिवा हा लावायचा आहे आणि पुन्हा तूप जे आहे तर ते घालायचं आहे. परंतु असा एक दिवा आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये लावायचाच आहे. हा दिवा लावल्याने घरातली इडापिडा दूर जाते, घरातले दरिद्री संपत असते, घरातल्या व्यक्तींवर वाईट संकट जे आहे तर ती येत नाही, कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते, सुख शांती समृद्धी ही घरामध्ये टिकून राहते आणि त्या घरावर त्या कुटुंबावर बाप्पांचा विशेष आशीर्वाद जो आहे तर तो असतो. तर अशा पद्धतीने हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.